एक गली. बघा, आज आपली ड्युटी कुठे आली? शेताकडं. घेऊन आलो आहे छत्री. देखो गाईज, माझं यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. लाईव्ह या फटाफट. आज माझी ड्युटी शेताकडे. 2 दिवसापासून खूप खूप पाऊस झाला आमच्याकडे. पाहू शकता. ही नवी टेक्निक, छत्री हात घ्यायची काम नाही. मागं लटकून दिली की येऊन जात. हेच करत नाही अशी. बघू शकता, जो कोटा सर्व काही शेती, सोयाबीन, तूर. आमच्याकडे कपाशी. तुमच्याकडे पीक कसे आहे सांगा. आमच्याकडे असे बघून घ्या. हे सौरऊर्जा आहे एरीवरचा. विहिरीला पाणी खूप आहे, फुल भरून आहे. नाही. हा, आज कोणी येत नाही वाटतं लाईव्ह. भरपूर वेळ झाला, आज कोणाचा पत्ता नाही, काय नाही. शेताकडं बघा, माझं शेत आहे, हे माझं शेत बघून.